आज टँकरची व्यवस्था चालू करून नदीचं पाणी करा.
तुम्ही खाजगी ट्रॅक्टरचा टँकर लावा.
अकोले तालुक्यातील क्षेत्रफळाने सर्वात मोठे असणारे गाव धामणगाव आवारी या गावात पाणी टंचाईच्या विरोधात गावकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. ग्रामपंचायत सरपंच सदस्य यांनी चक्क ग्रामपंचायत बंद करून काढता पाय घेतला. आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी तुम्हाला जर पाण्याची सोय होत नसेल तर सर्वांनी राजीनामे द्या अशी संतापजनक प्रतिक्रिया देखील व्यक्त केल्या. शासनाच्या जलजीवन योजना असो किंवा इतर योजना असो, या अगदी कागदावर या ठिकाणी दिसत आहेत. नागरिक त्रस्त झालेले आज धामणगाव आवारी या गावात दिसते. हाकेच्या अंतरावर अकोल्यापासून गाव असून पाण्यासाठी अशा प्रकारची हेळसांड होणं हे चुकीचं आहे, अशा प्रकारे ग्रामस्थांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
सटवायची वाडी, सटवायची वाडी.
किती दिवसापासून पाणी नाही?
आम्हाला सहा महिने झाले तसं पाणीच नाही.
कुठून पाणी आणतात?
असंच कुठून नाही आणायचं. गाड्यांवर ज्याच्या गाड्या ते असे म्हातारी माणसं त्यांच्या गाड्या नाही, ते कुठून पाणी आणणार आमच्या?
तुम्ही कुठं राहिलाय?
आम्ही गावात आहे.
किती दिवसापासून नाही?
आम्हाला गंज आता महिना झालाय तसं वा- दोन दिवसांनी आता दोन हांडे भरा लगेच पाणी जात, पाणी सोडणार सुद्धा घेणार नाही. हा?